नमस्कार, Pushpa Tasty Bitesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठातील चुरमा लाडू बनवणार आहोत. हनुमानजींना किंवा गणपती बाप्पाला सुद्धा हा प्रसाद दिला जातो. चला तर आपण असेच लाडू बनवण्यासाठी साहित्य बघूया. गव्हाचं पीठ 2 वाटी, इथे मी जाड पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बारीक पीठ सुद्धा वापरू शकता. 1/4 वाटी गूळ, 1 वाटी दूध, 1 वाटी तूप, 1 मोठा चमचा ड्रायफ्रुट्स, 1 मोठा चमचा बेसन पीठ, 1 मोठा चमचा बारीक रवा. पीठ बारीक असेल तर तुम्ही 2 मोठे चमचे बारीक रवा घेऊ शकता. 1 मोठा चमचा खसखस, 1 मोठा चमचा डेसिकेटेड कोकोनट, 1 चमचा वेलची जायफळ पूड. चला तर आता आपण चुरम्याचे लाडू बनवायला घेऊया. इथे मी 6 चमचे तूप घेत आहे. हे तूप आपण गरम करायला ठेवूया. दूध आपण कोमट करून घेतलेलं आहे. हे जाडसर गव्हाचं पीठ आहे जे आपण बट्टींसाठी पण वापरतो. त्यातच आपण बारीक रवा टाकून घेणार आहोत. तुमचं पीठ बारीक असेल तर तुम्ही रवा वाढवू शकतात. बेसन पीठ चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. यात आपण कडकडीत गरम केलेलं तूप टाकून घेणार आहोत. गरम आहे म्हणून आपण चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडं गार झालं की आपल्याला पुन्हा हातानेच हे मळून घ्यायचं आहे. तूप आपण व्यवस्थित पिठाला चोळून घेणार आहोत. दूध पण आपण कोमट करून घेतलेलं आहे. पीठ मळायला दूध किंवा पाणीसुद्धा वापरू शकतात. इथे मी दूध वापरते आहे. मोहन एकदम व्यवस्थित लागलेला आहे, बघू शकतात. छान लाडू वळतो आहे म्हणजे मोहन परफेक्ट लागलेला आहे. आता आपण कोमट दुधाने पीठ मळून घेणार आहोत. आपल्याला हे थोडं घट्टसर पीठ मळायचं आहे, खूप पातळ पीठ मळायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टही नाही मळायचं. इथे जाड पीठ आहे म्हणून थोडंसं चपातीसारखं मळलं तरी चालतं. जर तुम्ही बारीक पीठ घेतलेलं असेल तर त्याला थोडं घट्टसरच मळावं लागेल. हे जाडसर पीठ आहे म्हणून याला फुलायला पाणी किंवा दूध जास्त लागेल. आता आपण या पिठाला 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. पीठ मळून अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मळून याच्या आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. याच पिठाचे असे मुटकळे बनवून तळून घेतले जातात. ते डीप फ्राय असतात किंवा पुरी लाटूनसुद्धा तळून घेतली जाते. आपल्याला कमी तुपात चुरम्याचे लाडू बनवायचे आहेत म्हणून आपण इथे तव्यावर पोळ्या शेकून बनवणार आहोत. याचे 3 गोळे करून घेतलेले आहेत मोठे मोठे. साधी पोळी लाटून घ्यायची आहे. याची पोळी लाटून घेऊया. जाडसरच पोळी लाटायची आहे.
अशी आपण जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. काठावरचे थोडंसं आपण कापून घेणार आहोत. पोळी भाजताना ते तुकडे पडून खाली पडतील, त्यामुळे आपण आत्ताच ते काढून घेणार आहोत आणि पोळी आपण छान तव्यावर शेकून घेणार आहोत. एवढी जाड पोळी लाटून घेतली आहे. आता आपण ही तव्यावर शेकून घेऊया. तवा आधी व्यवस्थित गरम करून पोळीला कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. छान पोळी भाजते तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. आता आपण पोळी पलटून घेऊया. छान खरपूस अशी भाजली गेली आहे एका साईडने. अशीच आपण दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. छान अशी पोळी आपण शेकून घेतलेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. ही पण अशीच आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आता आपण उरलेल्या दोघं पोळ्यासुद्धा अशाच छान मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही आता तूपसुद्धा पोळ्यांना लावू शकता. आपण सगळ्या पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना चुरून घ्यायचं आहे. तर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. पुरणाच्या चाळणीने आपण हे चाळून घेणार आहोत. मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. छान रवेदार असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. पाक करण्यासाठी पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया आणि त्यातच गूळ टाकून घेऊया. गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, याचा पाक बनवायचा नाही आहे. गूळ वितळला की आपण लाडू टाकणार आहोत. गूळ मेल्ट झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जास्त जर आपण उकळला की याचा पाक होईल आणि लाडू कडक होतील, त्यामुळे गूळ फक्त मेल्ट झाला पाहिजे. लाडूच्या मिश्रणात टाकून घेऊया. पाक टाकून घेतला आहे. जर थोडं कोरडं वाटलं तर आपण तूप टाकू शकतो. अजून आपल्याकडे तूप उरलेलं आहे, जर लागलं तर आपण टाकून घेणार आहोत. गरम आहे तोपर्यंतच आपण हे मिक्स करून घेणार आहोत. गूळ पूर्ण मिक्स झालेला आहे. यात आता आपण लाडू वळवून घेऊया. गणपती बाप्पासाठी करायचे असतील तर तुम्ही मोदकच्या साच्यातसुद्धा गणपती बाप्पासाठी हे लाडू बनवू शकतात. जर पाक घट्ट झाला, मिक्स होत नसेल तर त्यात तूप आणि थोडंसं दूध टाकून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे तो पाक नरम होतो, पण ते लाडू टिकत नाहीत. 1-2 दिवसातच लाडू संपवायला लागतात. असेच आता सगळे लाडू आपण वळवून घेणार आहोत. 18 लाडू तयार झाले आहेत. लाडूंना आपण खसखस लावून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने खसखसमध्ये या लाडूला फिरवला जातो. तयार झाला आहे आपला चुरम्याचा लाडू. गणपती बाप्पासाठी किंवा हनुमानजींसाठी नैवेद्याला हा लाडू दिला जातो.
बनवा, खा आणि खुश रहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.